नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत उपवासाचा साबुदाणा चिवडा. चवीला तर भन्नाटच लागतो आणि घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटीवर नायलॉन साबुदाणा घेतला आहे. चिवडा बनवण्यासाठी नायलॉन साबुदाणा वापरला जातो. नेहमीच्या साबुदाण्यापेक्षा आकाराने मोठा असतो. तर इथे पाव किलोभर हा साबुदाणा घेतला आहे. तर आता आपल्याला हा साबुदाणा लगेचच तळून घ्यायचा आहे. तर त्यासाठी गॅसवरती तेल गरम करायला ठेवले आहे. तेल नेहमीपेक्षा थोडेसे साबुदाणा तळण्यासाठी जास्तीचे लागते. तर एक साबुदाणा तेलामध्ये सोडायचा, पटकन वरती येत आहे म्हणजे आपलं तेल व्यवस्थित कडकडीत गरम झालेले आहे. तर इथे मी थोडेसे साबुदाणे तेलामध्ये सोडून घेतले आहेत. तेल गरम झाल्यावरच साबुदाणा तेलामध्ये सोडून घ्यायचा आहे. तळताना गॅसची फ्लेम मध्यम ते मोठ्या आचेवर ठेवायची. साबुदाणा मध्यम ते मोठ्या आचेवरती तळला की छान फुलतो आणि तेलही जास्त पीत नाही. तर आता तुम्ही पाहताय व्हिडिओमध्ये थोडे थोडे तेल हे बाहेर उडत आहे. तर अशा वेळी काय करायचे, तर एखादे झाकण कढईसमोर धरायचे म्हणजे तेल आपल्या अंगावरती उडणार नाही. सतत हा साबुदाणा व्यवस्थित असा झाऱ्याने फिरवत राहायचे आहे. साबुदाणा जाड असतो त्यामुळे आतपर्यंत साबुदाणा तळायला वेळ लागतो. जसजसा साबुदाणा तळत येईल तस तसा तो हलका व्हायला लागतो. साबुदाणा तळताना एक विशिष्ट आवाज येतो, तो यायचा बंद झाला की समजायचं साबुदाणा तळून झाला आहे. तर इथे पाहताय अजिबात आता तडतड असा आवाज येत नाही आहे, म्हणजे आपला साबुदाणा व्यवस्थित असा तळला गेला आहे. मस्त असा तळून आणि फुललेला सुद्धा आहे. तर आता एका झाऱ्याने हा साबुदाणा मी काढून घेते. जे एक्स्ट्राचं जे तेल असेल ते सुद्धा अशा पद्धतीने खाली पडल्या जाते आणि राहिलेला साबुदाणा सुद्धा अशाच पद्धतीने इथे मी तळून घेणार आहे. आता लगेचच आपल्याला राहिलेल्या तेलामध्ये शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. तर अर्धी वाटी इथे मी शेंगदाणे घेतले आहेत. गॅसचा फ्लेम लो ठेवायचा आहे, मंद ठेवायचा आणि मंद आचेवरतीच आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. तर रंग बदलेपर्यंत शेंगदाणे व्यवस्थित तळून घ्यायचे. गॅसची फ्लेम कुठेही कमी किंवा जास्त करायची नाही आहे. तर अशा पद्धतीने शेंगदाणे तळले की ते कुरकुरीत होतात, नाहीतर ते मोठ्या आचेवरती तळलात तर ते लगेचच नरम पडले जातात. तर इथे शेंगदाणे तळून घेतल्यानंतर सुके खोबऱ्याचे कापसुद्धा इथे मी तळून घेत आहे. तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्ससुद्धा घालू शकता. तर इथे गॅसचा फ्लेम लो ठेवूनच मी हे सुके खोबऱ्याचे कापसुद्धा तळून घेतले आहेत आणि कढईमधले तेल पूर्णपणे कमी करून घेतले आहे आणि एक चम्मचभरच तेल कढईमध्ये ठेवले आहे. आणि यामध्ये आपल्याला दोन हिरवी मिरची कापून ही व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहेत. जर तुम्ही उपवासाला कढीपत्ता खात असाल तर कढीपत्ता घातला तरीसुद्धा चालेल. तर मिरचीसुद्धा आपली तळून झालेली आहे आणि आपले इथे साबुदाणासुद्धा मस्त असे कुरकुरीत तयार झालेले आहेत. खरंच तुमचा विश्वाससुद्धा बसणार नाही की हे आपण साबुदाणा घरच्या घरी तयार केलेला आहे. खरंच खूपच सुंदर झालेला आहे हा साबुदाणा. तर साबुदाणा काढल्यानंतर टिश्यू पेपरवर काढून घ्यायचा, म्हणजे जे त्याचे तेल असेल ते पूर्णपणे टिश्यू पेपरला लागले जाईल. आता एका प्लेटमध्ये साबुदाणा घेतला आहे, शेंगदाणे, सुके खोबरे, तळलेली मिरची घालून घ्यायची आणि यामध्ये मी फराली चिवडा घालून घेते. तो माझ्याकडे होता म्हणून मी हा फराली चिवडा मी घालून घेतला आहे. जर तुमच्याकडे नसेल तर बटाट्याचा जो किस मिळतो तो तुम्ही यामध्ये तळून घालू शकता. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे आहे आणि दोन चम्मचभर पिठी साखर घालायची आहे. तर यामध्ये थोडीशी पिठी साखर जास्ती घातली की या चिवड्याची जी चव आहे ती अप्रतिम होत लागते. खरंच खूपच सुंदर आपला हा चिवडा तयार झालेला आहे. तर कोणाला समजणार सुद्धा नाही की आपण हा घरीच बनवलेला आहे चिवडा, एवढा हा भन्नाट लागतो. अगदी बाहेर मिळतो तसाच हा चिवडा आपला घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने तयार होतो.
तर तुम्ही अशा पद्धतीने चिवडा घरच्या घरी बनवून पहा. अप्रतिम चवीचा हा उपवासाचा साबुदाणा चिवडा तयार झालेला आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.